नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी तालुक्यातील निरवडे गावामध्ये आहोत. सावंतवाडी रेल्वे स्टेशन पासून अगदी दीड किलोमीटरवर आपण एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. साधारण पंधराशे स्क्वेअर फूटचा आपला रिसेल बंगलो आहे. तीन गुंठे एन ए जागा आणि हा बंगला आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे. पूर्णपणे बंगलो प्रोजेक्ट मधलाच आपला हा बंगलो आहे, वाडी वस्तीत आहे. तसंच अगदी आपला वेंगुर्ला बेळगाव जो रस्ता आहे तिथून अगदी पन्नास मीटरवर आपला हा बंगलो आहे. आपण बघतोय बंगल्याच्या बाहेरची बाजू, आसपास एक चांगली स्पेस आपल्याला मिळून जाते. मागच्या बाजूला आपल्याला दिसतंय वृक्ष लागवड केलेलीच आहे, काही नारळांची झाडं आहेत त्याच्यात, तसंच काही फळ झाडं फुल झाडं ह्याच्यात आपल्याला मिळून जात आहेत. आणि पूर्ण आपल्याला दिसतंय प्लॉटला कंपाऊंड केलेलंच आहे, चिरेबंदी कुंपण आहे प्लॉटला आपल्या. Clear Title ही प्रॉपर्टी आहे. आपल्याला दिसतंय समोरच्या बाजूला पूर्ण अंगण आहे. तिथून आपण <clears throat> entry केल्यावर आत आपल्याला दिसतोय बंगल्याच्या समोर आपला व्हरांडा आहे. एक चांगली स्पेस व्हरांड्यामध्ये आहे. तिथून आत गेलं की आपल्याला दिसतो तो आपला हॉल. हॉलला पण एक व्यवस्थित स्पेस आणि व्हेंटिलेशनसाठी आपल्याला दिसतंय खिडक्या आहेत, सामान ठेवायला वरती लॉफ्टची पण सुविधा तिथे दिसतेय. समोर दिसेल आपल्याला एक स्टोर रूम टाईप रूम दिसते एक छोटी. पुढे आलं की आपल्याला दिसेल आपली ग्राउंड फ्लोअरची बेडरूम आणि त्याला लागूनच एक किचन आपल्याला दिसतोय. व्यवस्थित प्लॅटफॉर्म आहे, सामान ठेवायला वरती लॉफ्ट आहे. पुढे आलं की दिसेल आपल्याला इथे टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे, समोर वॉश बेसिंग आहे. ग्राउंड फ्लोअरला आपण बेडरूम बघतोय, चांगली स्पेस आहे बेडरूमला. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला टू बी एच के आहे. तसंच फर्स्ट फ्लोअरला पण आपल्याला टू बी एच के असा ग्राउंड प्लस वन आपला हा बंगलो आहे. तर ग्राउंड फ्लोअर आपण पूर्ण फिरून बघितलाय. तर आपल्या बंगल्याचा फर्स्ट फ्लोअर कसा आहे ते आपण बघणार आहोत. आपल्याला दिसतंय फर्स्ट फ्लोअरवरनं आपली पूर्ण बॅक साईडला असलेली बाग आहे आणि त्याला लागूनच जिना दिसतोय आपला.
तर तिथनं पुढे आत एंट्री केल्यावर आपल्याला दिसेल की फर्स्ट फ्लोअरला आपला एक हॉल आहे. पुढे गेलं की रूम्स आहेत तिथे दोन. तर आपल्याला दिसतंय रूमला पण चांगल्या स्पेस आहे तिथे आणि व्हेंटिलेशनला पण खिडक्या आहेत. तर इथनं जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर आपल्याला सावंतवाडीचं जे शहर आहे, मोती तलाव आणि स्टँड आहे, तो अगदी आपल्याला एक नऊ किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसंच मुंबई गोवा हायवे आहे तो आपल्याला अगदी चार किलोमीटरवर आहे. शिवाय आपली मळगावची जी जवळ बाजारपेठ आहे ती अगदी आपल्याला इथून तीन किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे आणि मुंबई गोवा हायवे आपल्याला चार किलोमीटरच आहे. त्याच्यामुळे अगदी मुंबई गोवा हायवे आणि बाजारपेठ अशा विविध गोष्टींपासून जवळ आपली ही प्रॉपर्टी आहे. Clear Title प्रॉपर्टी आहे. बंगलो प्रोजेक्ट मधलाच हा रिसेलचा बंगलो आहे. तर या प्रॉपर्टीची जी जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे ती पंचेचाळीस लाख अशी आहे. जर या किमतीची तुम्हाला चर्चा करायची असेल तर साईट व्हिजिट वेळी आपण जागा मालकाशी निश्चित करू शकता. तसंच या प्रॉपर्टीची जर तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावरून तुम्ही साईट व्हिजिट निश्चित करू शकता. तर आपण बघतोय हा पूर्ण आपला हा फर्स्ट फ्लोअर आहे, पूर्ण फिरून बघितला. इथे पण आपल्याला ग्राउंड फ्लोअर प्रमाणेच दिसतोय व्यवस्थित आपल्याला हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि पूर्ण मेंटेन आहे आपला बंगला. वरच्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला पूर्ण टेरेसला पत्र्याची शेड केलेली आहे. पाण्याच्या सोयीसाठी पाण्याची टाकी आहे. कॉमन विहिरीतून आपल्याला या प्लॉटिंगच्या पाणी पुरवठा होतो, त्याच्यामुळे आपल्याला कोणतंच टेन्शन नाही आहे. लाईट, पाणी तर पूर्णपणे बेस्ट प्रॉपर्टी आहे. जर सावंतवाडीमध्ये बजेटमध्ये बंगला शोधत असाल तर आपल्यासाठी निश्चित उपयुक्त बंगला आहे.